नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण वर्ग समीकरणाची मुळे आणि सहगुणक यांच्यामधील संबंध या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आता वर्ग समीकरण जेव्हा आपण सोडवतो तेव्हा त्याची जी मुळं येतात ती आपण काय लिहितो, अल्फा आणि बीटा या स्वरूपामध्ये त्याची आपण वर्ग समीकरणाची मुळे लिहितो. मग आता वर्ग समीकरण आपण कशा पद्धतीत लिहितो तर ते असतं ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आणि हे उदाहरण जेव्हा आपण वजा बी अधिक बी वर्ग अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए ह्या सूत्राने जेव्हा सोडवतो तेव्हा आपल्याला अल्फा आणि बीटा या स्वरूपात त्या वर्गमुळाची उत्तरं मिळतात. मग आता आपल्याला तेच आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासायचं आहे की अल्फा अधिक बीटा यांची उत्तरं आता आपण कशी काढायची आहेत. आता समीकरण काय आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य आणि यांची मुळं आपल्याला काय मिळतात, अल्फा अधिक बीटा. मग आता आधी सुरुवातीला आपल्याला अल्फा अधिक बीटा यांचं काय करायचं आहे, मुळं काय येतात ती शोधून काढायची आहे. मग आता इथे बघा, अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी व अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए अधिक वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. मग आता हे जेव्हा आपण पुढे सोडवतो उदाहरण तेव्हा काय येतं, वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. कारण जो छेद आहे तो दोन्ही उदाहरणांचा इथे समान आहे, त्यामुळे त्यांचा गुणाकार झाल्यावरती दोन ए खाली छेदात येतात. ते एकदाच लिहितो आपण, ते तुम्हाला माहीत आहे. म्हणून बरोबर वजा, आता हे पुढे सोडल्यावर पुन्हा उदाहरण पुढे सोडवल्यावर काय उत्तर येतं, वजा दोन बी छेद दोन ए. मग आता इथे दोन दोन हे काय झाले, कॅन्सल झाले, म्हणून उत्तर काय येतं, अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए. हे काय आहे, अल्फा अधिक बीटाचं उत्तर म्हणजे त्याची मुळं. आता तेच आपल्याला कुठल्या स्वरूपात बघायचं आहे, अल्फा गुणिले बीटा या स्वरूपात काय मुळं येतात ती आपल्याला अभ्यासायची आहे. मग आता सूत्र तेच आहे, काय आहे बघा, वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए गुणिले वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. मग आता हे जे इथे पण दोन ए दोन ए काय आहे, कॉमन आहे. मग आता हे जे वरचे जे आहेत वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी आणि वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग चार ए सी, हे काय करायचं इथे कंसात लिहून घ्यायचे आणि छेदामध्ये ह्या दोन ए दोन एचा काय होतो, गुणाकार होतो, तो इथे लिहून घ्यायचा चार ए वर्ग. मग आता इथे हे पुढं सोडवल्यावर आपल्याला उदाहरण काय मिळतं, बी वर्ग वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए.
कारण ह्या बीचा आणि ह्या बीचा काय होतो? वजा वजा अधिक होतो, गुणाकार होऊन बी वर्ग होतात. आणि वजा यांचा काय होतो? बी वर्ग वजा चार ए सी यांचा वर्गमूळ हे बाहेर निघतं, म्हणून हे अशा पद्धतीने आलं. मग आता इथे बी वर्ग अधिक बी वर्ग वजा बी वर्ग हे काय झाले? कॅन्सल झाले. राहतात काय? चार ए सी छेद ए वर्ग हे आपल्याला राहतात. मग चार ए सी छेद ए वर्ग मगचा आता इथे आपल्याला पुढे सोडवल्यावर काय मिळतं? चार चार कॅन्सल झाले, मग काय राहतं? ए सी छेद ए वर्ग. मग ह्या ए वर्गमधला एक ए आणि हा वरचा ए हे काय होतात? यांचा लोप होतो. मग राहतं काय खाली? फक्त आपल्याला सी छेद ए. म्हणून अल्फा गुणिले बीटा आपल्याला काय मिळालं? सी छेद ए मिळालं. तर इथे बघा, हे जे आपण अल्फा बीटाची मुळं शोधून काढलेली आहेत, तर त्याच्या त्याचा उपयोग करून आपल्याला काय करायचं आहे की इथे त्यांनी जे वर्ग समीकरण दिलेलं आहे त्या वर्गीय समीकरण सोडवायचं आणि योग्य संख्या अल्फा अधिक बीटाची आणि अल्फा गुणिले बीटाची ह्या चौकटीमध्ये, रिकाम्या चौकटीत आपल्याला ते भरायचं आहे. आता इथे बघा, दहा ए आपलं दहा एक्स वर्ग अधिक दहा एक्स अधिक एक बरोबर शून्य. मग आता याची आपल्याला आधी काय करावी लागणार आहे? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स बरोबर सी बरोबर तुलना करावी लागणार आहे. मग आता ही तुलना झाल्यावरती बघा आपल्याला काय मिळालेलं आहे, तर ए बरोबर आपल्याला दहा मिळाले, बी बरोबर दहा आणि सी बरोबर एक मिळालेलं आहे. मग आता त्यांनी आपल्याला काय सांगितले? अल्फा अधिक बीटा काढा. मग अल्फा अधिक बीटा काढण्यासाठी आपल्याला सूत्र काय घ्यावं लागणार आहे? वजा बी छेद ए. मग तसं आपण इथे ते घेतलेलं आहे. मग अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए बरोबर वजा दहा छेद दहा. का तर एची किंमत दहा, बीची किंमत दहा. मग हे दहा दहा एकमेकाला कॅन्सल झाले, उत्तर काय येतं? वजा एक. त्याचप्रमाणे इथे बघा, त्यांनी आपल्याला काय सांगितले? अल्फा गुणिले बीटाची किंमत या चौकटीत, रिकाम्या चौकटीत भरा. मग आता अल्फा गुणिले बीटाचं सूत्र इथे काय दिसतंय आपल्याला? सी छेद ए. मग आता ते बघा इथे अल्फा गुणिले बीटा छे बरोबर सी छेद ए. मग सीची किंमत इथे काय दिसते आपल्याला? एक दिसतीये आणि एची किंमत आहे दहा, ती आपण इथे लिहून घेतली. अशा पद्धतीने आपल्याला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा या दोघांच्याही किमती मिळालेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.